मार्गशीर्ष महिन्यातल्या प्रत्येक गुरुवारी अनेक कन्या, सुवासनी, त्याचबरोबर पुरुष श्री महालक्ष्मी देवीचे व्रत करतात आणि पूजा मांडणी करतात. पूजा मांडणी करण्यासाठी रांगोळीने स्वस्तिक काढून स्वस्तिकची पूजा करून घेतली. त्याच्यावरती चौरंग मांडला, लाल वस्त्र अंथरून घेतलेलं आहे. चौरंगाच्या बाजूने रांगोळी काढून हळदी कुंकू व्हायचं आहे. समई प्रज्वलित करून समईची पूजा करून घेतली. स्वतःला हळदी कुंकू लावून घ्यायचं आहे. तांदळाची अरास घालून दीप प्रज्वलित करून दिव्याची पूजा करून घ्यायची आहे. दोन खाऊची पानं ठेवायची, त्याच्यावरती तांदळाची अरास घालून हळदी कुंकू व्हायचं आहे. गणपती बाप्पांच्या मूर्तीला पंचामृताने स्नान घालून मूर्तीची चंदन लावून पूजा करून घ्यायची आहे. फुल व्हायचं आहे. तांदळाची अरास घालून श्री महालक्ष्मी देवीचा फोटो प्रस्थापित करून फोटोची पूजा करून फोटोला हार घातलेला आहे. फुल व्हायचं आहे. दोन विड्याच्या पानावरती तांदळाची अरास घालून श्री महालक्ष्मी देवीच्या मूर्तीला पंचामृताने स्नान घालून मूर्ती प्रस्थापित करून मूर्तीची देखील पूजा करून घेतली. तांदळाची अरास घालून स्वस्तिक काढून घ्यायचं आहे. कलश स्थापना करून घ्यायची आहे. कलशाची पूजा करून घ्यायची आहे. ओटीचं सामान ठेवायचं आहे. विड्याचं सामान ठेवून पाच प्रकारची फळं ठेवून प्रसाद ठेवून धूप दीप लावून आरती.